नमस्कार. हदगाव येथे आज भारतीय जनता पार्टी हदगाव हिमायतनगर किसान मोर्चा यांनी आयोजित केलेल्या हरितक्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक यांच्या 111वी जयंतीनिमित्त प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी हदगाव हिमायतनगर तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला.
चॉकलेट आणून द्या पप्पा, हे आणून द्या. आता मग ते विचार करते, या पोराला काय काम लावा. बाजूला एक जगाचा नकाशा पडलेला असतो भूगोलाच्या पुस्तकामधला. ते जगाचा नकाशा घेतात, त्याचे अनेक तुकडे करतात वडील आणि त्या मुलाला देतात, हे जोडून दे म्हणे मला, तुला चॉकलेट देतो, सगळं देतो, तोपर्यंत माझं काम तरी संपेल असं पप्पाला वाटते. पप्पाला वाटते की याला ते नकाशा जोडण्यामध्ये तास 2 तास लागेल, तर तोपर्यंत माझं ऑफिसचं काम उरकून घेईल. गंमत अशी होते सरजी, एक 2-3 मिनिटातच तो मुलगा नकाशा जोडून वापस येतो. चला बाबा, नकाशा जोडलं झालं म्हणे, माझं चॉकलेट द्या. वडील विचार करतात, बापरे म्हणे, हे तर माझ्या म्हणे याला हुशार निघाला म्हणे, बाप से बेटा सवाई. वडील विचारतात मुलाला, बेटा हे तू 2 मिनिटात कसं काय केलं म्हणे. बापा म्हणे, तुम्ही जे जगाचा नकाशा दिला होता की नाही, त्याच्या मागून एका माणसाचं चित्र होतं म्हणे. मग नवीन काहीच नाही केलं मी, ते माणूस जोडत गेलो. मी माणूस जोडलो, जग आपोआप जोडल्या गेलं. मी माणूस जोडलो, जग आपोआप जोडल्या गेलं. हेच माणसं जोडण्याचं काम वसंतराव नाईकानं केलं, आज आदरणीय मोदी साहेब करत आहेत, बरोबर. आणि आगामी काळामध्ये देखील आपण शेतकरी वर्गाने सगळ्यांनी एक एक माणसं जोडू, जेणेकरून या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जी आत्महत्या होत आहे त्याचं प्रमाण अगदी झिरो झालं पाहिजे. आज 1 जुलै कृषी दिन, वसंतराव नाईक जयंती या निमित्ताने हिमायतनगर आणि हदगाव या परिसरातील उत्कृष्ट प्रगतिशील शेतकऱ्यांचा आज देवरासोनी मंगल कार्यालय येथे सन्मान करण्यात आला आणि ही परंपरा पुढे चालत राहील, जेणेकरून की सर्व शेतकऱ्यांनी याची प्रेरणा घ्यावी आणि जास्तीत जास्त उत्पादन काढावं आणि धैर्य खचून न घेता आपण शेती उत्पादनामध्ये अग्रेसर राहावं, हीच यामागची अपेक्षा आहे. परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
आणि मान सन्मान केला, त्याबद्दल आपण काय सांगाल आणि शेतकरी म्हणून आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, काय सांगाल?
प्रथमतः मी BJP सरकारचं मनापासून आभार करतो, कारण आजपर्यंत कोणत्याही पक्षानं शेतकऱ्याचा आजपर्यंत गौरव पुरस्कार दिलेला नाही, त्याबद्दल मनापासून आभार. फक्त सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की फक्त आम्हाला हमीभाव द्या आणि आम्हाला कर्जबाजारी होऊ देऊ नका, एवढंच बोलून मी माझं संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त हदगाव हिमायतनगर परिसरातील 31 उत्कृष्ट शेतकऱ्यांचा जो कृषिरत्न पुरस्कार देऊन आज सन्मान करण्यात आला. आमच्या सर्व टीमच्या वतीने, आमच्या टीममध्ये आदरणीय लोणे साहेब, तात्याराव पाटील, शेखर पाटील, आमचे बालाजी दादा, ह्या सर्वांनी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. या परिसरातील सर्व शेतकरी बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आम्ही येणाऱ्या काळात नेहमी शेतकऱ्याच्या पाठीशी राहू, शेतकऱ्याचा प्रश्न सरकारकडे लावून धरू अशी ग्वाही देतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.